shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar वीज तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था गेल्या तीस वर्षापासून सभासदांच्या उन्नतीसाठी काम करत आहे. सभासद, कर्जदार, ठेवीदारांच्या सहकार्याने पतसंस्थेची दिवसेंदिवस प्रगती होत आहे. सभासदांची आर्थिक उन्नती साधण्याबरोबरच त्यांचा अपघात विमा, वैयक्तिक विमा, गुणवंत पाल्यांचा सन्मान, कन्यादान योजना, स्त्री जन्माचे स्वागत, आहेर योजना, सेवानिवृत्त योजना अशा योजनांच्या माध्यमातून सभासदांबरोबर त्यांच्या कुटुंबियांचीही काळजी घेण्यात येत आहे. पतसंस्थेचे सुरू असलेले कार्य कौतुकास्पद असून सभासदांच्या भवितव्यासाठी सुरू असलेल्या उपक्रमास आपले नेहमीच सहकार्य राहील असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी दिले आहे. एका माजी आमदाराला अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत एक कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी नगरमधील एका पत्रकारासह दोन महिलांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इस्माईल दुरानी उर्फ भैया बॉक्सर, कल्पना सुधीर गायकवाड व बारंग नावाची एक महिला असे गुन्हा दाखल झालेल्या तिघांचे नाव आहे. त्यातील भैया बॉक्सर व एका महिलेला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली आहे. नगर कॉलेजजवळ असणाऱ्या महावितरणाच्या कार्यालयासमोर अत्यंत वर्दळीच्या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. हॉटेल फरहत ते बागवान कब्रस्तानपर्यंतच्या रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरणाला मंजुरी असताना देखील संबंधित ठेकेदारांनी केवळ हॉटेल राजश्रीपासून काही मीटर पुढेपर्यंतच काम पूर्ण केले असून महावितरण कार्यालयापासून ते कब्रस्तानपर्यंतचा रस्ता मागील सुमारे वर्षभरापासून रखडवल्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. नागरिकांच्या तक्रारीनंतर कामाची प्रत्यक्ष पाहणी करत शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी मनपा अभियंता निंबाळकर यांच्याशी संपर्क साधत रस्त्याचे अपूर्ण काम तातडीने पूर्ण करा, अन्यथा काँग्रेसच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. तालुक्यातील कापूरवाडी येथे शासकीय जमिनीतून अवैधरित्या उत्खनन करून शासकीय गौण खनिजांची चोरी केल्याप्रकरणी सात जणांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सात जणांवर शासकीय दरानुसार चार लाख सत्तेचाळीस हजार दोनशे रुपयांची खडी चोरी करणे, अवैध उत्खनन, चोरीचा माल खाजगी मालकाच्या जमिनीत साठा करणे, अनधिकृतरित्या क्रशर चालवणे, वाहतूक परवाना व विक्री परवाना नसताना व्यवसाय करण्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
शहरातील मार्केट यार्डमधील बियांच्या दुकानातून अज्ञात व्यक्तीने चाळीस हजार रुपये किमतीचे कांदा बियाणे असलेली पेटी पळवून नेली. ही घटना गुरुवारी घडली. याबाबत आदित्य संजय बोरा यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी यांचे मार्केट यार्डमधील किसान क्रांती बिल्डिंगमध्ये बियाणांचे दुकान आहे. या दुकानातून अज्ञात व्यक्तीने सुमारे चाळीस हजार रुपये किमतीची कांद्याची बियाणे असलेली पाकिटांची पेटी चोरून नेली. ही घटना निदर्शनास आल्यावर बोरा यांनी शुक्रवारी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.